महाविकास आघाडीच्या नेत्यांना देवेंद्र फडणवीस नावाची लागली उचकी, आमदार सदाभाऊ खोत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर करण्यात येणाऱ्या टीकेवरून आमदार सदाभाऊ खोतांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. त्यांना देवेंद्र फडणवीस नावाची उचकी लागली आहे आणि रोज त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्या उचक्या थांबत नाहीत, अशा शब्दात आमदार खोतांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना टोला लगावलाय. तसेच सगळेच आता देवेंद्र फडणवीस यांचा जप करत आहेत आणि ज्याचा जास्त जप होतो तो प्रसन्न होतो. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस जनतेसाठी आणि जप करणाऱ्यांच्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी विजयाच्या रूपानं येतील, असंही देखील आमदार खोत यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान मनसे नेते rajthackeray यांनी विधानसभा स्वतंत्रपणे लढवण्याबाबतीत घेतलेल्या भूमिकेचा आमदार सदाभाऊ खोत यांनी स्वागत केलंय. कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी राज ठाकरेंनी निवडणूक लढवण्याचा घेतलेला निर्णय हा रास्त असल्याचं देखील खोत यांनी स्पष्ट केलंय. तसेच उद्धव ठाकरे यांनी एकतर आपण राहू नसेल तर देवेंद्र फडणवीस राहतील या ठाकरेंच्या विधानाचा सुद्धा समाचार घेताना उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीही राहावं, पण उद्धव ठाकरेंनी मातोश्रीत आणि देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात राहावं असा टोला उद्धव ठाकरेंना लगावला आहे.
महाराष्ट्रामध्ये सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देवेंद्र फडणवीस नावाची दररोज उचकी लागत आहे आणि त्यामुळं त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्या उचक्या थांबत नाहीत. जसं भाजीला मीठ नसलं की भाजी आळणी होती, तसं देवेंद्र फडणवीस हे जर नाव त्यांच्या मुखात नसलं तर निश्चितपणानं त्यांचं बोलणं आळणी होऊन जातं आणि म्हणून सगळे आता देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वाचा जप करायला लागलेले आहेत. पण निश्चितपणानं ज्याचा ज्यादा जप होतो तोच प्रसन्न होतो आणि देवेंद्र फडणवीस येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि जप करणाऱ्यांच्यासाठी प्रसन्न रूपानं आशीर्वाद द्यायला विजयाचा येतील अशी मला अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi.